बिर्ला कार्बन इंडियाच्या वतीने महिला दिन साजरा. बिर्ला कार्बन इंडिया प्रायव्हेट लिमिटेड पातालगंगा युनिट यांच्या सामाजिक बांधिलकी विभागाच्या माध्यमातून जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. समानता, सन्मान आणि सबलीकरण हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून यावर्षी महिलांकरता एक विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये महिलांकरता सर्व्हिकल कॅन्सर व CPR या संदर्भात मार्गदर्शन कार्यशाळा ठेवण्यात आली होती. टाटा मेमोरियल हॉस्पिटल मुंबई यांच्या विद्यमाने सर्व्हिकल कॅन्सर या विषयावर तज्ज्ञ डॉक्टर्सनी कार्यशाळाद्वारे उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी खालापूर तालुक्यातील आरोग्य सेविका, शिक्षिका तसेच आशा वर्कर मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी CPR कर्करोग या विषयावरील उपस्थित कार्यशाळेचा लाभ 181 महिलांनी घेतला. बिर्ला कार्बन कंपनीच्या बांधिलकी विभागाच्या वतीने उपस्थित सर्व महिलांना भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. महिला दिनाच्या या कार्यक्रम प्रसंगी बिर्ला कंपनीचे युनिट हेड रवींद्र रघुवंशी तसेच कंपनी ॲडमिनिस्ट्रेशन विभागातील पदाधिकारी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लक्ष्मण मोरे, हरेश रावत, प्रशांत गायकवाड यांनी विशेष प्रयत्न केले.